आता सध्या आपण अ, जोडलो गेलो आहेत की रिपब्लिकन सेना अ, जिल्हाध्यक्ष सुरेश फड, तर ह्यांची काय र- र- रणनीती आहे आणि पुढील अ, न- नगरपालिकेच्या संदर्भात त्यांचे काय विषय आहेत आणि त्यांची काय भूमिका आहे. आज ते सोनपेठला आले होते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल सर?
मी इंजिनियर सुरेश फड, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष परभणी. आता स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे. आमचे नेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी पूर्ण ताकदीनिशी निवडणुका लढण्याचे आदेश दिलेले आहेत. इथं आलो असता बरेच उमेदवार आमच्या संपर्कात आहेत. आमची तशी युती एकनाथ शिंदे सेनेसोबत आहे. आमची चर्चा चालू आहे. तर युतीमधून कसं लढणार आहे, काय लढणार आहे त्याची चर्चा आणि ती आम्ही एक दोन दिवसात फायनल होईल. तर रिपब्लिकन सेनेची इथली ताकद लक्षात घेता बरेच लोक आमच्या संपर्कात असून आम्ही ताकदीनं इथं निवडणूक नगरपालिकेची लढणार आहोत. नगरपालिकेमध्ये इथं प्रस्थापित बरेच ताक ताकदवान लोक आहेत, पण आमच्या मागं जनतेची साथ असल्यामुळे आम्ही इथं ताकदीनं नगरपालिका सोनपेठ लढणार आहोत.
अ, सर, मला एक बोलायचं की तुम्ही आज सोनपेठ ह्या दौऱ्यावर होतात, जे की इथं जे अ, नगरपालिकेची जी सध्याची रणधुमाळी चालू आहे, तर त्या अनुषंगानं आता तुम्ही बोललात की निश्चितच तुम्ही आहे ना, अ, तुमची काय भक्कमपणे काय भूमिका राहणार आहे नगरपालिकेच्या संदर्भात आणि किती जागा लढवणार आहे?
आम्ही आमच्याकडे जेवढे उमेदवार स्ट्रॉंग येतील, आता आज सांगू शकत नाही किती लढणार आहेत, पण मॅक्झिमम जागा आणि आम्ही विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी एक चांगला उमेदवार देणार आहोत. आमचे सरसेनानी आनंदराज साहेबांनी सांगितलं, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आनंदराज आंबेडकर साहेब आमच्या ताकदीनिशी पाठीमागं असल्यामुळे आम्ही इथं सर्व ताकदीनिशी सोनपेठ नगरपालिकेत निवडणूक लढू आणि निश्चितच विजयानं आमचे बरेच नगरसेवक इथं निवडून येतील यात काही शंका नाही.
सर, पाहिलं तर एका बाजूला काय आहे माहिती का, धंदा धनदांडगे लोक तुमच्या समोर आता अ, मैदानात उतरलेले आहेत आणि आता तुम्ही जे आता सोनपेठ शहरामध्ये जे तुमची अ, अ, राजनीती मजबूत करण्यासाठी तुम्ही आ- आला आहात, तर निश्चितच ह्या धनदांडगे लोकांना तुम्ही आहे ना अ, त्यांना तड देणार का?
आम्ही निश्चितच तड देणार, कारण यांना लोक कंटाळून गेलेले आहेत. लोक लोकांना विकास पाहिजे. सोनपेठ शहरात नुसता विकास हा कागदावर आहे आणि इथं आम्हाला खऱ्या प्रमाणात विकास करायचा आहे. जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, जागेचे प्रश्न आहेत, अतिक्रमणाचे प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न सोडून इथं सगळे प्रश्नच प्रश्न आहेत. इथं कोणतेच प्रश्न सोडवले गेलेले नाहीत, फक्त ते कागदावर आहेत. आम्हाला जनतेचे ॲक्च्युअल प्रश्न सोडून आम्हाला जनतेची सेवा करायची एवढीच सर्वांनी आम्हाला सेवेची संधी द्यावं एवढी मी सर्वांना विनंती करणार आहे.
ब बरं सर, काय माहिती का, जे नगरपालिकेमध्ये जे कर्मचारी होते त्यांचा जे वेतन होता, त्यांचा जे पगार होता, ते असं बोललं जाते की बा त्यांचा पगार आतापर्यंत भेटला नाही आहे, कुणी खाल्ला काय खाल्ला, ह्याची चौकशी करणार का तुम्ही?
बिलकुल करणार, बिलकुल करणार आणि त्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार.
पाहिलं तुम्ही आपल्या चॅनलची जे प्रतिक्रिया देत होते हे होते सुरेश फड, हे रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या माध्यमातून असं असं कळतंय की त्यांनी ताकदीनं न सोनपेठ नगरपालिका लढवण्याचे त्यांनी संकेत सांगितलेले आहेत. मी महादेव नरोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज सोन. आमच्या आमच्यासोबत जे आता सध्या जोडले गेले आहेत रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष, आता त्यांची नव्यानं निवड झालेली आहे, तर त्यांना पहिल्यांदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या कार्याला सलाम. तर काय सांगाल तुम्ही?
सध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकी लागलेल्या आहेत. शेरसेना आणि जी आंबेडकर साहेब आणि तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष सुरेश फड साहेब यांनी सगळ्या आमच्या तालुक्या अध्यक्षांना सांगितलेलं आहे, तोंडी सांगितलेलं आहे की स्थानिक आपल्याला स्वराज्य सर्व काही नगर परिषद निवडणुकी असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती या सर्व काही लढायच्या आहेत. त्या ताकदीने आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून पूर्णपणे तयारी चालू आहे. सध्या बघू शकता महाराष्ट्रामध्ये इच्छुकाचा सोशल मीडियावर ना सगळ्या सुळसुळाट चालू आहे, कारण युवा तरुण सध्या राजकारणात उतरायला पाहिजे असं सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंट हे बघत आहेत. युवा सध्या ऍक्टिव्ह आहे आणि रिपब्लिकन सेना हा पक्ष असा आहे, सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला, युवांना संधी देण्यासाठी आमचा पक्ष सक्षम आहे. आणि या ठिकाणी अद्यापही आम्ही कोण किती जागा लढणार ते आम्ही आता स्पष्ट करणार नाही. सध्या आमच्यासोबत युवा जोडलेला आहे, कारण अनेक भरपूर काही पत्ते खोलायचे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळे काही या ठिकाणी दाखवून आहेत. जिल्हा अध्यक्ष आढावा बैठक आमची या ठिकाणी झालेली आहे. जे काही इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमच्याकडे जे काय आहे ते लवकरच आम्ही डिक्लेअर करू. आणि या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही ताकदीने या ठिकाणी राजकारणात
बरं, आशिषजी, मी तुम्हाला नेहमी पाहतो की तुम्ही आहे ना नेहमी एक चळवळीमध्ये सक्रिय असतात, जे की आंबेडकर चळवळीमध्ये जे तुम तुम्हाला जे अभ्यास आहे, तुम्ही हमेशा रस्त्यावर उतरलेले आहात, मोठमोठे आंदोलन केले, मोठमोठे उपोषण केले. इकडच्या सोनपेठ शहरातील नागरिकांना नागरिकांचे खूप असे प्रश्न आहेत, पण ते आपला पाहिलं नगरपालिकेचा एक मोठा प्रश्न आहे. त्या ठिकाणी आहे ना नगरपालिकेला आता सध्या पाहिलं तर इमारत नाही आहे, पाण्याच्या टाकीवर नगरपालिका टाकी खाली अशी परिस्थिती. तुमची भूमिका काय आहे याबद्दल?
आम्ही सत्तेत जाऊ किंवा न जाऊ हा प्रश्न मतदाराचा आहे. जो म्हणजे मतदार जो व्यक्तीला त्या ठिकाणी स्थान देतो तोच या ठिकाणी सत्तेमध्ये जातो. परंतु मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आम्ही जरी सत्तेत नसलात किंवा सत्तेत असो किंवा नसो, परंतु आंबेडकर घराणं प्रत्येक जातीसाठी, प्रत्येक धर्मासाठी चोवीस तास दिवसाची रात्र, रात्राचा दिवस डोळ्यासमोर ठेवून आंबेडकर घराणं सर्व धर्म समभाव या ठिकाणी राजकारण करत आहे आणि सर्वसामान्याचे प्रश्न महाराष्ट्र लेवल, देश लेवल सोडवत आहे. मग मी तुम्हाला हेच सांगतो, आम्ही सत्तेत असो किंवा नसो, पण सामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आशिष मुंडे आणि सुरेश फड साहेबांच्या नेतृत्वामध्ये सोनपेठ तालुक्यातील वंचित, शोषित, पीडित घटकांच्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारायला रिपब्लिकन सेना सोनपेठ शहरात ताकदीने उभे आहे. मग नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो किंवा ग्रामीण रुग्णालय असो, कोणतेही दिवस रात्र आम्ही एक करून या ठिकाणी गोरगरिबाच्या मदतीला धावून धावून त्यांना न्यायाची भूमिका देऊ आणि या ठिकाणच्या सामान्यातल्या सामान्य व्यक्तीचे प्रश्न सोडू. आणि पगारीचा विषय, हे विषय भरपूर काय या ठिकाणी घरकुलचे विषय असतील, दवाखान्याचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा विषय असेल, कोणताही विषय असेल, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून जोपर्यंत त्या कामाची निलावाट लागत नाही तोपर्यंत आम्ही त्या पीडित कुटुंबाच्या पाठीमागे राहून तो प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
अ, पाहिलं हे हे आपल्यासोबत जे चॅनलची प्रतिक्रिया देत होते ते आशिषजी मुंडे होते. त्यांचं शहरामध्ये चांगलं मोठं काम आहे, पहिल्यापासून ते सक्रिय आहेत आणि ते आता त्यांनी एक पदभारण केलं या रिपब्लिकन सेनेचे ते तालुका अध्यक्ष झालेत. तर त्यांच्या माध्यमातून खूप जनतेला त्यांची अपेक्षा असते आणि ते आता ते पुढची भूमिका काय घेतात हे आपल्याला पाहणं.